श्री स्वामी समर्थ. सकाळी उठताच आपली पहिली कृती काय असते? मोबाईल पाहणं, चिंता करणं की पुन्हा झोपून जाणं? जर मी तुम्हाला सांगितलं की सकाळी उठल्यावर फक्त तुम्ही दहा मिनटं एक मंत्र ऐका आणि तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाईल, तर काय होईल? तो मंत्र आहे स्वामी समर्थांचा. स्वामींचं नाव जरी घेतलं तरी संकटं दूर होतात असं मी नाही म्हणत, असे लाखो भक्त म्हणतात. त्यांचा एक मंत्र दररोज सकाळी दहा मिनटं ऐकण्याची सवय लावली तर दुःख, दारिद्र्य, रोग, चिंता आणि भय हे सगळं आपल्या आयुष्यातून हळूहळू निघून जातं, असे अनेक लोकांचे अनुभव आहेत. आज आपण जाणून घेणार आहोत असा कोणता हा मंत्र आहे जो इतका चमत्कारी आहे आणि त्यामागील आध्यात्मिक शास्त्र काय आहे, हा मंत्र तुमचं आयुष्य कसं बदलू शकतो याबद्दल आपण थोडक्यात पाहूया. स्वामी समर्थ म्हणजे कोण? ते फक्त योगी नव्हते, ते काळावर आरूढ असलेली एक शक्ती होते. तेच अक्कलकोटचे राजा, तेच भक्तांच्या जीवनातील प्रकाश होते. स्वामी समर्थ हे कुठून आले? त्यांची उत्पत्ती कोणालाच माहीत नाही, पण त्यांनी दाखवलेली कृपा आणि अनुभवलेली चमत्कारी घटना आणि भक्तांना दिलेला दिलासा हे त्यांचं खरं अस्तित्व आहे. त्यांनी एकच गोष्ट सांगितली, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि आजही स्वामी समर्थांच्या नावाचा एक जपसुद्धा सुरू होतो जो नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवतो. तर हा मंत्र कोणता? तर हा मंत्र आहे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. तर हो, हाच तो मंत्र. हा मंत्र फक्त उच्चारला जात नाही, तो अनुभवायचा देखील असतो आणि त्या शब्दांमध्येच आहे स्वामींचा आशीर्वाद. तर कसं? तर हा मंत्र जप केल्यामुळे काय होतं? मन शांत होतं, चित्त स्थिर राहतं, नकारात्मक विचार हळूहळू नाहीसे होतात, स्वप्नात देखील स्वामींचे दर्शन होऊ लागते, आर्थिक अडचणी दूर होतात, नातेसंबंध सुधारतात आणि अज्ञात संकटं टळतात. हा मंत्र म्हणजे केवळ शब्दांचा संच नाही, तर ते एक ऊर्जेचं क्षेत्र आहे. तुम्ही दररोज सकाळी उठल्यावर नित्यनेमाने दहा मिनिटं हा मंत्र ऐका आणि तुमच्या आयुष्यात नक्की बदल होईल. मंत्र ऐकताना तुम्हाला काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत? तर डोळे बंद करा आणि मंत्राच्या आवाजामध्ये तुम्हाला स्वतःला पूर्णपणे झोकून द्यायचं आहे. शक्य जर असेल तर स्वामींचा फोटो ठेवा, नाहीतर तुमच्या डोळ्यांसमोर स्वामींचं चित्र ठेवलं तरीही चालतं. या मंत्राचा अर्थ काय आहे? ओम म्हणजे काय? तर ही ब्रह्मांडातील पहिली अशी ध्वनी आहे. श्री म्हणजे श्री ही लक्ष्मीची ऊर्जा दर्शवते आणि स्वामी समर्थाय म्हणजे हे त्या दैवी शक्तीला उद्देशून आहे जी तुम्हाला संकटातून बाहेर काढते. नमः म्हणजे काय? तर नम्रता आणि समर्पण. तसं हा मंत्र म्हणजे काय होतो? आत्मविश्वास, श्रद्धा, कृपा आणि ऊर्जा यांचा मिळून आयुष्यामध्ये झालेला बदल असा हा मंत्र आहे.
चला तर मग आपण प्रयोग करूया. आजपासून एकवीस दिवस दररोज सकाळी फक्त दहा मिनिटे हा मंत्र म्हणायचा. जसं की तुम्ही जास्त आनंदी आहात, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये राग येत नाही, अपयश पचवता आणि अनेक अडलेली कामेही पूर्ण होणं होतील. त्यासोबतच तुम्हाला स्वामींचं अस्तित्व देखील या एकवीस दिवसांमध्ये नक्की जाणवेल. आपण दहा मिनिटासाठी हा मंत्र जप करायला सुरुवात करूया. चला तर मग माझ्यासोबत तुम्ही हा मंत्र जप करा. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय नमः. ओम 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 श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। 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 आय नमः। ॐ श्री स्वामी समर्थाय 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 नमः।
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 नमः. ॐ श्री स्वामी समर्थाय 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 नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नमः.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थ म्हणजे शब्द नाहीत, ते अनुभूती आहेत. स्वामी समर्थ म्हणजे चमत्कार नाही, तर ते श्रद्धेचं मूर्त रूप आहेत. आजपासून तुमचं आयुष्य बदला. स्वामींच्या मंत्राने सुरुवात करा आणि त्यांच्या कृपेने हेच संपवा. सकाळी दहा मिनिटं हा मंत्र ऐका, मनामध्ये श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थ सगळं पाहत आहेत. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी समर्थ आपण सर्वांच्या आयुष्यात येऊ दे आणि अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जा. धन्यवाद.